akola जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील शेतकरी गारपीट आणि अतिवृष्टीच्या अनुदानापासून अद्यापही वंचित आहे. यामुळे शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय गाठत ठिय्या आंदोलन केलं. यावेळी शेतकऱ्यांनी अनुदानाची मागणी लावून धरली. 17 मार्च 2023 रोजी गारपिटीमुळे कांदा, गहू, हरभरा आणि अन्य फळबागांचं मोठं नुकसान झालं होतं. शासनाच्या निर्देशानुसार पंचनामे करून काही शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळाली, परंतु तालुक्यातील अनेक गारपीटग्रस्त शेतकरी लाभापासून अद्यापही वंचित आहे. याबाबत पातूर तहसीलदारांना शेतकऱ्यांनी अनेकदा तक्रारी केल्या, मात्र ठोस कारवाई झाली नसल्यानं शेतकऱ्यांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. पातूर तहसील कार्यालयातील आंदोलनाची दखल तहसीलदार रवींद्र काळे यांनी घेतली. त्यांनी अनुदानासंबंधी मदत आणि पुनर्वसन विभागाचे तांत्रिक कर्मचारी बोंडे यांच्याशी संवाद साधला. मदत आणि पुनर्वसन विभागाकडून 8 दिवसांमध्ये कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानं आंदोलन मागे घेण्यात आलं.
जे अतिवृष्टीचे पैसे आहेत त्याच्यामध्ये जे 2017 मार्च 2023मध्ये जे गारपीट झाली होती, गहू, हरभरा, कांदा याचं खूप नुकसान झालेलं आहे. असे वंचित आमचे शेतकरी राहिले आहेत, त्याच्यात 3000 शेतकरी आमचे राहिलेले आहेत. तरी पातूर तालुक्यात आमच्या जे वंचित राहिलेले आहेत याच्यात 3000 शेतकरी, त्या शेतकऱ्यांना हे अतिवृष्टीचे पैसे द्यावे हे आमचे मागणी आहे. बाकी आमचं काही हे नाही, फक्त आम्हाला असं आहे की ज्यांचे पैसे भेटले ते मोठेच आहे ना असं म्हटलं झालं ते, पण आता हे आमचे गरीब शेतकरी, तर आम्हाला हे जे वंचित राहिले आहेत 1000 3000 जे लोकसंख्या आहे त्यांना अतिवृष्टीचे पैसे मिळावे हे आमची मागणी आहे. फक्त आम्हाला सरकारने ही मागणी पूर्ण करावी, शेतकऱ्यांची तेवढेच भागते.